बेचाळीसवी घटना दुरुस्ती कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आली? बेचाळीसवी घटना दुरुस्ती कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आली? खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. हा प्रश्न अनेकदा स्पर्धा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे. खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन चार, एकोणीसशे शहात्तर साली. बेचाळीसवी घटना दुरुस्ती हे एकोणीसशे शहात्तर साली स्थापन करण्यात आली. तसेच मित्रांनो, लक्षात असू द्या, बेचाळीसवी घटना दुरुस्तीला मिनी कॉन्स्टिट्यूशन असे सुद्धा म्हटले जाते. बेचाळीसवी घटना दुरुस्तीनुसार भारतीय राज्यघटनेमध्ये समाजवादी, धर्मनिरपेक्ष व एकात्मता हे शब्द समाविष्ट करण्यात आले. आणि मित्रांनो, बेचाळीसवी घटना दुरुस्तीनुसार भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्याचा समावेश करण्यात आलेला आहे. मूलभूत कर्तव्य हे भाग चार अ कलम एकावन्नमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तसेच मित्रांनो, बेचाळीसवी घटना दुरुस्तीनुसार मार्गदर्शन तत्वांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. हा टॉपिक तुम्ही नोट डाऊनच करून घ्या. पुढील प्रश्न आहे, कलम बत्तीस हे संविधानाचे आत्मा आहे असे कोणी म्हटले होते? कलम बत्तीस हे संविधानाचे आत्मा आहे असे कोणी म्हटले होते? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन तीन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कलम बत्तीस हे संविधानाचे आत्मा आहे असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटले होते. पुढील प्रश्न आहे, नटसम्राट या साहित्य प्रकाशनाचे लेखक कोण आहेत? नटसम्राट या साहित्य प्रकाशनाचे लेखक कोण आहेत? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन तीन, कुसुमाग्रज. नटसम्राट या साहित्य प्रकाशनाचे लेखक हे कुसुमाग्रज आहे. तसेच मित्रांनो, कुसुमाग्रज यांचे नाव काय आहे या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे, नक्की सांगण्याचा प्रयत्न करा. पुढील प्रश्न आहे, नर्मदा नदीची लांबी एक हजार तीनशे बारा किलोमीटर आहे, त्यापैकी किती किलोमीटर महाराष्ट्रातून वाहते? नर्मदा नदीची लांबी एक हजार तीनशे बारा किलोमीटर आहे, त्यापैकी किती किलोमीटर महाराष्ट्रातून वाहते? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन दोन, चोपन्न पॉईंट पाच किलोमीटर. नर्मदा नदीची लांबी एक हजार तीनशे बारा किलोमीटर आहे, त्यापैकी चोपन्न पॉईंट पाच किलोमीटर महाराष्ट्रातून वाहते. तसेच मित्रांनो, लक्षात असू द्या, नर्मदा नदीची उगम हे मेकल टेकड्यावर अमरकंटक येथे मध्य प्रदेश या राज्यामध्ये झालेला आहे. नर्मदा नदीची एकूण लांबी हे एक हजार तीनशे पंधरा किलोमीटर एवढे आहे आणि ते महाराष्ट्रातून चोपन्न किलोमीटर एवढे वाहते. नर्मदा नदी हे अरबी समुद्रात भरूच येथे विलीन होते. तसेच मित्रांनो, नर्मदा नदीवर कोणकोणते धरण आहेत हे पण लक्षात असू द्या. सरदार सरोवर बहुउद्देशीय प्रकल्प गुजरात या राज्यामध्ये आहे. इंदिरा सागर मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. ओंकारेश्वर डॅम मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर अनेक वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आलेला आहे, त्यासाठी हा टॉपिक तुम्ही नोट डाऊनच करून घ्या. पुढील प्रश्न आहे, गौतम बुद्ध यांचे जन्मस्थळ खालीलपैकी कोणते आहे? गौतम बुद्ध यांचे जन्मस्थळ खालीलपैकी कोणते आहे? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन एक, लुंबिनी. गौतम बुद्ध यांचे जन्मस्थळ हे लुंबिनी आहे. पुढील प्रश्न आहे, मराठा साम्राज्याचे संस्थापक शिवाजी महाराजांच्या माता कोण होत्या? मराठा साम्राज्याचे संस्थापक शिवाजी महाराजांच्या माता कोण होत्या? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन एक जिजाबाई. मराठा साम्राज्याचे संस्थापक शिवाजी महाराजांच्या माता जिजाबाई होत्या. पुढील प्रश्न आहे, स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना कोणत्या वर्षी केली? स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना कोणत्या वर्षी केली? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन चार अठराशे पंच्याहत्तर साली. स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना अठराशे पंच्याहत्तर साली केली. तसेच मित्रांनो, आर्य समाजाबद्दल काही महत्त्वाची माहिती ते आपण बघूया. आर्य समाजाची स्थापना हे दहा एप्रिल अठराशे पंच्याहत्तर साली झालेला आहे आणि याचे ठिकाण होतं मुंबई येथे. आर्य समाजाचे संस्थापक आहेत स्वामी दयानंद सरस्वती. आणि मित्रांनो, आर्य समाजाचे उद्देश आहेत शैक्षणिक, धार्मिक अभ्यास, अध्यात्म आणि सामाजिक सुधारणा करणे. महत्त्वाचा टॉपिक आहे मित्रांनो, हा टॉपिक तुम्ही नोट डाऊनच करून घ्या. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी राष्ट्रीय काँग्रेस सभेचे अध्यक्ष कोण होते? खालीलपैकी राष्ट्रीय काँग्रेस सभेचे अध्यक्ष कोण होते? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन चार लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक हे राष्ट्रीय काँग्रेस सभेचे अध्यक्ष नव्हते. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती यादव राजघराण्याची राजधानी होती? खालीलपैकी कोणती यादव राजघराण्याची राजधानी होती? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन एक देवगिरी. देवगिरी हे यादव राजघराण्याची राजधानी होती. पुढील प्रश्न आहे, आपल्या शरीरात मिठाचे प्रमाण किती टक्के असते? आपल्या शरीरात मिठाचे प्रमाण किती टक्के असते? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन तीन झिरो पॉईंट चार टक्के. आपल्या शरीरात मिठाचे प्रमाण हे झिरो पॉईंट चार टक्के एवढे असते. पुढील प्रश्न आहे, पण त्याआधी मित्रांनो, जर तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचा असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील प्रश्न आहे, सन पंधराशे नव्वदमध्ये थर्मामीटरचा शोध कोणी लावला? सन पंधराशे नव्वदमध्ये थर्मामीटरचा शोध कोणी लावला? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन तीन गॅलिलिओ. सन पंधराशे नव्वदमध्ये थर्मामीटरचा शोध गॅलिलिओ या शास्त्रज्ञाने लावलेला आहे. तसेच मित्रांनो, लक्षात असू द्या, रिव्हॉल्व्हरचा शोध कोल्ट या शास्त्रज्ञाने लावलेला आहे. विद्युत दिवाचा शोध एडिसन या शास्त्रज्ञाने लावलेला आहे. अँटीबेरीजचा शोध लुईस पाश्चर या शास्त्रज्ञाने लावलेला आहे. रडारचा शोध टेलर व यंग या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे. आणि मित्रांनो, अणुसिद्धांत हे जॉन डॉल्टन या शास्त्रज्ञांनी मांडलेला आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर स्पर्धा परीक्षेमध्ये अनेक वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, अणुसिद्धांत कोणत्या शास्त्रज्ञांनी मांडला? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे जॉन डॉल्टन. पुढील प्रश्न आहे, संरक्षण संशोधन आणि विकास संस्था म्हणजेच डी आर डी ओची स्थापना कोणत्या वर्षी झाली? संरक्षण संशोधन आणि विकास संस्था म्हणजेच डी आर डी ओची स्थापना कोणत्या वर्षी झाली? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन तीन एकोणीसशे अठ्ठावन्न साली. संरक्षण संशोधन आणि विकास संस्था म्हणजेच डी आर डी ओची स्थापना ही एकोणीसशे अठ्ठावन्न साली झाली. तसेच मित्रांनो, डी आर डी ओ या संस्थेबद्दल काही महत्त्वाची माहिती ते आपण बघूया. डी आर डी ओचं लॉंग फॉर्म आहे Defence Research and Development Organisation आणि याची स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्न साली झालेला आहे. तसेच मित्रांनो, डी आर डी ओचं मुख्यालय आहे नवी दिल्ली येथे आणि याचे ब्रीदवाक्य आहे बलस्य मूल विज्ञानम. डी आर डी ओचा उद्देश आहे राष्ट्रीय सुरक्षिततेकरिता लागणाऱ्या अत्याधुनिक सशस्त्र उपकरणे याचा विकास करणे. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर सुद्धा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आलेला आहे, त्यासाठी हा टॉपिक तुम्ही नोट डाऊनच करून घ्या. पुढील प्रश्न आहे, तोंडघशी पडणे या शब्दाचा अर्थ काय आहे? तोंडघशी पडणे या शब्दाचा अर्थ काय आहे? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन तीन फजिती होणे. तोंडघशी पडणे या शब्दाचा अर्थ हे फजिती होणे असा आहे. पुढील प्रश्न आहे, प्रकाश वाटा या पुस्तकाचे खालीलपैकी लेखक कोण आहेत? प्रकाश वाटा या पुस्तकाचे खालीलपैकी लेखक कोण आहेत? खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन एक प्रकाश आमटे. प्रकाश वाटा या पुस्तकाचे लेखक हे प्रकाश आमटे हे आहेत. तसेच मित्रांनो, स्पर्धा परीक्षेमध्ये पुस्तक आणि त्याचे लेखक या टॉपिकवर दोन ते तीन प्रश्न हमखास विचारले जाते, त्यासाठी हा टॉपिक आपण विस्तारपणे पाहूया. आमचा बाप आणि आम्ही या पुस्तकाचे लेखक आहेत नरेंद्र जाधव. भनगरवाडी या पुस्तकाचे लेखक आहेत व्यंकटेश माडगुळकर. पावनखिंड या पुस्तकाचे लेखक आहेत रणजित देसाई. गोलपिढा या पुस्तकाचे लेखक आहेत नामदेव ठसाळ. रणांगण या पुस्तकाचे लेखक आहेत विश्राम बेडेकर. राजा शिवछत्रपती या पुस्तकाचे लेखक आहेत बाबासाहेब पुरंदरे. पुढील प्रश्न आहे, जोग धबधबा हा खालीलपैकी कोणत्या नदीवर स्थित आहे? जोग धबधबा हा खालीलपैकी कोणत्या नदीवर स्थित आहे? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन तीन शरावती. जोग धबधबा हे शरावती या नदीवर स्थित आहे. पुढील प्रश्न आहे, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन चार कर्मवीर भाऊराव पाटील. रयत शिक्षण संस्थेची स्थापना ही कर्मवीर भाऊराव पाटील यांनी केली. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या वर्षी शिवसेनेची स्थापना झाली? खालीलपैकी कोणत्या वर्षी शिवसेनेची स्थापना झाली? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन चार एकोणीसशे सहासष्ट साली. शिवसेनेची स्थापना हे एकोणीसशे सहासष्ट साली झालेलं आहे. तसेच मित्रांनो, शिवसेना या पक्षाबद्दल काही महत्त्वाची माहिती ते आपण बघूया. शिवसेना या पक्षाची स्थापना हे एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट साली झालेलं आहे आणि संस्थापक होते बाळासाहेब ठाकरे. सध्या शिवसेना या पक्षाचे प्रमुख आहेत उद्धव ठाकरे. तसेच मित्रांनो, लक्षात असू द्या, शिवसेना या पक्षामार्फत सामना हे वृत्तपत्र सुरू करण्यात आले. शिवसेना या पक्षाचे चिन्ह आहे धनुष्यबाण.
पुढील प्रश्न आहे, एकोणीसशे चौपन्न मध्ये पहिला भारतरत्न पुरस्कार कोणाला मिळाला? एकोणीसशे चौपन्न मध्ये पहिला भारतरत्न पुरस्कार कोणाला मिळाला? खालील दिलेले ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन चार वरीलपैकी सर्व. Doctor Sarvepalli Radhakrishnan, doctor C V Raman, Chakravarti Rajagopalachari या तिघांना सुद्धा एकोणीसशे चौपन्न मध्ये पहिला भारतरत्न पुरस्कार मिळाला. पुढील प्रश्न आहे, कोणत्या शहराला भारताची आर्थिक राजधानी म्हणतात? कोणत्या शहराला भारताची आर्थिक राजधानी म्हणतात? खालील दिलेले ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन तीन मुंबई. मुंबई या शहराला भारताची आर्थिक राजधानी म्हणतात. पुढील प्रश्न आहे, भारतात रेल्वेची सुरुवात कधी झाली? भारतात रेल्वेची सुरुवात कधी झाली? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन तीन अठराशे त्रेपन्न साली. भारतात रेल्वेची सुरुवात हे अठराशे त्रेपन्न साली झाली. तसेच मित्रांनो लक्षात असू द्या, सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी भारतातील पहिले रेल्वे बोरीबंदर म्हणजेच बॉम्बे ते ठाणे धावली. तसेच मित्रांनो याचे अंतर होते चौतीस किलोमीटर. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलाचे मुखपत्र म्हणून ओळखले जाणारे मासिक कोणते? महाराष्ट्र पोलीस दलाचे मुखपत्र म्हणून ओळखले जाणारे मासिक कोणते? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन दोन दक्षता. महाराष्ट्र पोलीस दलाचे मुखपत्र म्हणून ओळखले जाणारे मासिक हे दक्षता आहे. पुढील प्रश्न आहे, जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन एक पाच जून. जागतिक पर्यावरण दिन हे पाच जूनला साजरा केला जातो. पुढील प्रश्न आहे, पण त्याआधी मित्रांनो जर तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचा असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात सार्वजनिक गणेश उत्सव कोणी सुरू केली? महाराष्ट्रात सार्वजनिक गणेश उत्सव कोणी सुरू केली? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन चार लोकमान्य टिळक. महाराष्ट्रात सार्वजनिक गणेश उत्सव हे लोकमान्य टिळक यांनी सुरू केली. पुढील प्रश्न आहे, खडकवासला हे धरण कोणत्या नदीवर आहे? खडकवासला हे धरण कोणत्या नदीवर आहे? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन दोन मुठा नदी. खडकवासला हे धरण मुठा नदीवर आहे. पुढील प्रश्न आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ कधी घेतली? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ कधी घेतली? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन तीन तीस जून दोन हजार बावीस रोजी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तीस जून दोन हजार बावीस रोजी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. पुढील प्रश्न आहे, भारताच्या राष्ट्रीय चिन्हात एकूण किती सिंह आहेत? भारताच्या राष्ट्रीय चिन्हात एकूण किती सिंह आहेत? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन दोन चार सिंह. भारताच्या राष्ट्रीय चिन्हात एकूण चार सिंह आहेत.
नीती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? नीती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन दोन पंतप्रधान. नीती आयोगाचे अध्यक्ष हे पंतप्रधान आहेत. तसेच मित्रांनो, नीती आयोगाबद्दल काही महत्त्वाची माहिती ते आपण बघूया. नीती आयोगाचे लॉंग फॉर्म आहे National Institution for Transforming India. तसेच मित्रांनो, नीती आयोग हे भारताचे विकास धोरण ठरवणारे सर्वोच्च संस्था आहे. नीती आयोगाचे अध्यक्ष आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उपाध्यक्ष आहेत डॉक्टर राजीव कुमार. नीती आयोगाची स्थापना ही एक जानेवारी दोन हजार पंधरा साली झालेला आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आलेला आहे, त्यासाठी हा टॉपिक तुम्ही नोट डाऊनच करून घ्या. पुढील प्रश्न आहे, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन एक यकृत ग्रंथी. मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी हे यकृत ग्रंथी आहे. पुढील प्रश्न आहे, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन दोन उपराष्ट्रपती. राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष हे उपराष्ट्रपती असतात. तसेच मित्रांनो, लक्षात असू द्या, कलम चौसष्ट नुसार उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे अध्यक्ष असतात. राज्यसभेमध्ये एकूण सदस्य हे दोनशे पन्नास एवढे असते. त्यामध्ये दोनशे अडतीस हे राज्यांतर्फे निवडले जातात, तर बारा सदस्य हे राष्ट्रपतीमार्फत निवडले जाते. राज्यसभा हे स्थायी सभागृह आहे. स्थायी सभागृह म्हणजे मित्रांनो कधी न विसर्जित होणारा सभागृह म्हणजे स्थायी सभागृह. राज्यसभा सदस्य कार्यकाल हे सहा वर्षाचा असतो. लक्षात असू द्या मित्रांनो, राज्यसभा सदस्य कार्यकाल हे सहा वर्षाचा असतो, तर लोकसभा सदस्य कार्यकाल हे पाच वर्षाचा असतो. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर स्पर्धा परीक्षेमध्ये अनेक वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, त्यासाठी हा टॉपिक तुम्ही नोट डाऊनच करून घ्या. पुढील प्रश्न आहे, मुंबईत अठराशे एकोणपन्नास मध्ये परमहंस या सभेची स्थापना कोणी केली? मुंबईत अठराशे एकोणपन्नास मध्ये परमहंस या सभेची स्थापना कोणी केली? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन तीन दादोबा पांडुरंग तर्खडकर. मुंबईत अठराशे एकोणपन्नास मध्ये परमहंस या सभेची स्थापना हे दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केली. तसेच मित्रांनो, परमहंस या सभेबद्दल काही महत्त्वाची माहिती ते आपण बघूया. परमहंस या सभेची स्थापना हे एकतीस जुलै अठराशे एकोणपन्नास साली झालेलं आहे आणि जे ठिकाण होतं मुंबई येथे. परमहंस या सभेचे संस्थापक आहेत दादोबा पांडुरंग तर्खडकर. आणि मित्रांनो, परमहंस या सभेचे तत्वज्ञान होते जातीभेद, मूर्तिपूजा, अस्पृश्यतेला विरोध करणे. तसेच मित्रांनो, लक्षात असू द्या, परमहंस या सभेचे अध्यक्ष होते राम बाळकृष्ण जयकर आणि सदस्य भाकोबादादा चव्हाण आणि रामचंद्र जयकर. पुढील प्रश्न आहे, स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री कोण होते? स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री कोण होते? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन चार सरदार वल्लभभाई पटेल. स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री हे सरदार वल्लभभाई पटेल हे होते. पुढील प्रश्न आहे, वेद समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झाला? वेद समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झाला?
खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन दोन अठराशे चौसष्ट साली. वेद समाजाची स्थापना हे अठराशे चौसष्ट साली झाला. तसेच मित्रांनो, वेद समाजाबद्दल काही महत्त्वाची माहिती ते पण बघूया. वेद समाजाचे संस्थापक आहेत केशवचंद्र सेन आणि के धरलू नायडू. तसेच मित्रांनो, याचे ठिकाण होतं मद्रास येथे. तसेच मित्रांनो, वेद समाज हे ब्राह्मो समाजाकडून प्रेरित होऊन स्थापन करण्यात आलेला आहे. पुढील प्रश्न आहे, ऊर्जा मोजण्याचे एस I एकक कोणते? ऊर्जा मोजण्याचे एस I एकक कोणते? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन दोन जूल. ऊर्जा मोजण्याचे एस I एकक हे जूल आहे. पुढील प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता? भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन चार वटवृक्ष. भारताचा राष्ट्रीय वृक्ष हे वटवृक्ष आहे. तसेच मित्रांनो, लक्षात असू द्या, भारताचा राष्ट्रीय प्राणी हे वाघ आहे. भारताचा राष्ट्रीय पक्षी हे मोर आहे. महाराष्ट्राचा राज्यफळ हे आंबा आहे. महाराष्ट्राचा राज्यप्राणी हे शेकरू म्हणजेच खार आहे. महाराष्ट्राचा राज्यपक्षी हे हरियाल आहे. लक्षात असू दे मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर अनेकदा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आलेला आहे, त्यासाठी हा टॉपिक तुम्ही नोट डाऊनच करून घ्या. पुढील प्रश्न आहे, दुसरी गोलमेज परिषद कोणत्या साली भरली? दुसरी गोलमेज परिषद कोणत्या साली भरली? खालील दिलेले ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन तीन एकोणीसशे एकतीस साली. दुसरी गोलमेज परिषद हे एकोणीसशे एकतीस साली भरली होती. तसेच मित्रांनो, लक्षात असू द्या, पहिली गोलमेज परिषद हे एकोणीसशे तीस साली भरलेली होती. दुसरी गोलमेज परिषद हे एकोणीसशे एकतीस साली भरलेली होती आणि मित्रांनो, तिसरी गोलमेज परिषद हे एकोणीसशे बत्तीस साली भरलेली होती. लक्षात असू द्या मित्रांनो, या तिन्ही सभांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे हजर होते. पुढील प्रश्न आहे, टिपेश्वर वन्यजीव अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? टिपेश्वर वन्यजीव अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन दोन यवतमाळ. टिपेश्वर वन्यजीव अभयारण्य हे यवतमाळ या जिल्ह्यामध्ये आहे. पुढील प्रश्न आहे, भारताचे पितामह म्हणून कोणाला ओळखले जाते? भारताचे पितामह म्हणून कोणाला ओळखले जाते? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन दोन दादाभाई नौरोजी. भारताचे पितामह म्हणून दादाभाई नौरोजी यांना ओळखले जाते. पुढील प्रश्न आहे, पण त्याआधी मित्रांनो, जर तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचा असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील प्रश्न आहे, गंगा नदी कोणत्या मैदानी प्रदेशात प्रवेश करते? गंगा नदी कोणत्या मैदानी प्रदेशात प्रवेश करते? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन तीन ऋषिकेश. गंगा नदी ऋषिकेश या मैदानी प्रदेशात प्रवेश करते. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता? महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन तीन औरंगाबाद विभाग. महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रशासकीय विभाग हे औरंगाबाद विभाग आहे. पुढील प्रश्न आहे, भीमाशंकर वन्यजीव अभयारण्य कशाच्या संरक्षणासाठी तयार करण्यात आले? भीमाशंकर वन्यजीव अभयारण्य हे कशाच्या संरक्षणासाठी तयार करण्यात आले? खाली दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन एक शेकरू. भीमाशंकर वन्यजीव अभयारण्य हे शेकरूच्या संरक्षणासाठी तयार करण्यात आले. पुढील प्रश्न आहे, लोकसंख्येच्या दृष्टीने भारताचा जगामध्ये कितवा क्रमांक लागतो? लोकसंख्येच्या दृष्टीने भारताचा जगामध्ये कितवा क्रमांक लागतो? खाली दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन एक दुसरा. लोकसंख्येच्या दृष्टीने भारताचा जगामध्ये दुसरा क्रमांक लागतो. अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता मित्रांनो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.